श्री स्वामी समर्थ. Eshwar Savli या चॅनलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे मनापासून स्वागत आहे. तर स्वामी भक्त हो, आजचा व्हिडिओ हा खूप विशेष होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांचे सुंदर व अद्भुत विचार सांगणार आहे. आयुष्यामध्ये खूप दमला असशील तर हे स्वामींचे विचार नक्कीच ऐकून घे आणि बघ तुझ्या आयुष्यातील बदल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आपलं मन काही कारणांनी जेव्हा अस्वस्थ असतं त्यावेळी शांत राहावं, कुणाशीही काहीही बोलू नये. अशावेळी डोळे बंद करून फक्त मनातल्या मनात स्वामींचे नामस्मरण करावं. एक लक्षात घ्या, आपले श्री स्वामी गुरु आपल्यासोबत सतत असतात. त्यांना आपल्या अवस्थेचं कारण माहीत असतं. काही वेळा आपल्याला काही गोष्टी त्यांना शिकवायच्या असतात. नामस्मरण सुरू केल्यानंतर काही वेळात आपल्या अवस्थेचं, आपल्या निराशेचं ढग विरून जातात. मनाला प्रसन्न वाटायला लागतं. अनेक प्रश्नाची उत्तरे आपल्याला अगदी सहजरित्या मिळतात. खूप काही शिकवण्यास मिळतं. म्हणून ज्यावेळी मन अस्वस्थ असतं ना, त्यावेळीस कुणावरही राग न काढता नामस्मरण करणं हा एकच चांगला मार्ग आहे. कोणत्याही परिस्थितीत मनाचा तोल ढासळत असेल तर श्री स्वामींचे नाम घेऊन स्वतःशीच संवाद साधा. मला माहीत आहे की माझ्या श्री स्वामी माझ्यासाठी योग्य असेल तीच योजना तयार केलेली आहे. मी श्री स्वामींकडे प्रार्थना करतो की तुम्ही ठरवून दिलेल्या मार्गावर चालण्यासाठी मला सद्बुद्धी द्या. योग्य वेळेची वाट बघण्यासाठी सहनशीलता द्या. त्याआधी शेवटी योग्य ती वेळ समजण्यासाठी ज्ञान द्या. श्री स्वामींची लीला अपरंपार आहे. फक्त मनापासून श्रद्धा व विश्वास ठेवा. श्री स्वामी सदैव आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्यांच्या अस्तित्वाची जाणीव आपणास लवकरच नक्कीच होईल. एकदा श्री बाळाप्पा महाराज श्री स्वामींना विचारतात, स्वामीराया, आम्ही तुमच्या नावाचा जप करतो, तेव्हा तुम्ही कोणता जप करता, कोणाचा जप करता? तेव्हा श्री स्वामी फक्त एकच उत्तर सांगतात, जो माझा जप करतो त्याला मी जपतो. म्हणून सांगते भक्त हो, आपल्या घराघरातून होईल तितके जास्तीत जास्त सांघिक जप हा झालाच पाहिजे. श्री स्वामी समर्थ. दुःख कोणाला नाही. श्रीरामालाही वनवास भोगावा लागला. सीतेला पण अग्निपरीक्षा द्यावी लागली. त्यांच्यापुढे तुम्ही आम्ही कोण?
जसं धुक्यामागे सुंदर निसर्ग असतो तसंच दुःखामागेही सुख हे असतंच. ते फक्त दिसायला थोडा उशीर लागतो एवढंच, पण उशिरा मिळालेलं फळ हे नेहमीच गोड असतं, हे लक्षात घ्या. देवावर श्रद्धा, विश्वास आणि प्रेम असेल ना तर देव तुम्हाला एकटं कधीच टाकणार नाही. जेव्हा अनन्य भक्ती प्रत्यक्षात कृतीत येते तेव्हा तिचे रूपांतर सेवेत होते आणि जेव्हा स्वामींना असे पात्र शरीर भेटते तेव्हा स्वामी महाराज त्या शरीरामार्फत भक्तीचा प्रसाद वाटण्याचे कार्य सुरू करतात. त्या शरीरामध्ये भक्ती, विश्वास, साहस, रचनात्मकता, कृतज्ञता आदी ईश्वरीय गुण चमकतात. ह्या शरीरालाच सेवेकरी असे म्हणतात. भक्ती म्हणजे काय? किती साधी व सोपी सरळ व्याख्या आहे. पहा, भक्ती जेव्हा अन्नात शिरते तेव्हा तिला प्रसाद म्हणतात आणि भक्ती जेव्हा भुकेत शिरते तेव्हा तिला उपवास म्हणतात. भक्ती जेव्हा पाण्यात शिरते तेव्हा तिला तीर्थ संबोधतात. फक्त एका चिंतनाने भक्ती केल्यास माणूस ईश्वराच्या सानिध्यात जाऊन सुखी होतो, हे सत्य आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, हातातलं गेलं तरी नशिबातलं कोणीच घेऊ शकत नाही, कारण फुकटचं पुरत नाही आणि कष्टाचं संपत नाही. म्हणून नेहमी प्रामाणिक राहावे. शेवटी हेही दिवस सरतील. विश्वास ठेव माझ्यावर, तू एकटा नाहीस बाळ, मी तुझ्या पाठीशी अखंड आहे. आपले स्वामी नेहमीच सांगतात, श्रम करा सुख मिळेल, त्याग करा आत्मानंद मिळेल, दान करा धन मिळेल, सहाय्य करा सोबत मिळेल, व्यसन सोडा शांती मिळेल, कला शिका अमर व्हाल, मीपणा सोडा मोठे व्हाल, प्रार्थना करा प्रगती होईल, ध्यान करा ज्ञान मिळेल, भक्ती करा मुक्ती मिळेल, समाधानी रहा सुखी व्हाल. नामस्मरण कधीही कर्माचा त्याग करायला सांगत नाही. कर्माचा त्याग करून नामस्मरण करण्यास कुठलाच अर्थ नाही. तर स्वामी भक्त हो, आशा करते आजचा हा स्वामींचा संदेश, स्वामींचे अद्भुत विचार तुम्हाला ऐकून खूप आनंद, खूप प्रसन्नता वाटले असेल. हे विचार तुम्ही तुमच्या जीवनामध्ये आत्मसात करा. तुम्ही जर खूप दमला असाल, खूप कष्टाने थकून गेला असाल, तुमच्या आयुष्यामध्ये खूप अडचणी आल्या असतील, तर हे सर्व स्वामींचे विचार तुम्ही आत्मसात करून त्याचा अवलंब करून त्या मार्गाने जायला सुरुवात करा. तुमचे संकटे, तुमची अडचणे, तुमची दुःख आपोआप नाहीसे व्हायला सुरुवात होईल. एवढी ताकदच आहे श्री स्वामींच्या भक्तीमध्ये, श्री स्वामींच्या नामस्मरणामध्ये.
तर आजचा व्हिडिओ हा तुम्हाला खूप आवडला असेल अशी मी आशा व्यक्त करते आणि आजचा व्हिडिओ इथेच मी थांबवते. श्री स्वामी समर्थ.